नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल बैराजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत पाच मे वार सोमवार रोजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आव दोनशे बहात्तर किमान दर शंभर कमाल दर दोनशे साठ सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट घोटी आऊक एकशे अडुसष्ट किमान दर तीनशे साठ कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे ऐंशी रुपये कॅरेट पुणे आवक तेवीसशे अठ्ठावन्न किमान दर एकशे वीस कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट पुणे मोशी आवक पाचशे त्र्याऐंशी किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट नागपूर आवक सहाशे किमान दर एकशे चाळीस कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अमरावती आवक एकशे वीस किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे चाळीस सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट पनवेल अवग सातशे तीस किमान दर चारशे कमाल तर सहाशे सर्वसाधारण दर पाचशे रुपये कॅरेट धन्यवाद